बैल घरी सकाळपासून संध्याकाळपर्यंत बोट मोडते त्याच्या नावाने. काही ठिकाणी बायाली भजनाचा नाद, हे आमचं तिच्या उरावर बोटे टाकायला गेली. सगळं अनुरूप भेटणं. मग कर्दम ऋषीनं ब्रह्मदेवाला म्हटलं, देवा एक अनुरूप पत्नी दे. शुक म्हणाले, राजा, देवहूतीचं आणि कर्दम ऋषीचं लग्न लागलं. एका पाठोपाठ एक नवकन्या झाल्या यांना, आणि यांच्याकडे माझे परमात्मा अंश रूपानं प्रगट झाले. बोलिये कपिल देव भगवान कपिल नावानं प्रगट झाले.
की जय.
ऐका ना दादा, भगवान कपिलानं जगतामध्ये सांख्यशास्त्र सांगितलं. सांख्य, सांख्य म्हणजे काय? नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका न चैनम क्लेदयंत्यागो न शोषयंती मारुता. हे सांख्य आहे. आत्मा अमर आहे, देह नाशिवंत आहे, हे जिथं सांगतं ना ते ते सांख्यशास्त्र. हा देह नाशिवंत
हरिहरा
देह नाशिवंत आहे, आत्मा अमर आहे सांगतं ते सांख्य. एक दिवस देवहूती भगवान कपिला पुढे बसली आणि आपल्या मुलापुढे आई हात जोडून विनंती करत, महाराज, आई बाळा मला काही उपदेश कर. एक आई मुलाला गुरु मानतो. आमची अद्वितीय संस्कृती आहे महाराज. इथं वयाची अट नाही. 1400 वर्षाचे चांगदेव 10 वर्षाच्या मुक्ताई पुढे हात जोडतात. माझी मुक्ताई मुक्ताई वर्षाच करू.
10 वर्षाच करू
चांगदेव योगियाने तिला मानल रे गुरु, तिला मानल रे
गुरु.
शिष्य 1400 वर्षाचा आणि गुरु 10 वर्षाचा. माऊलीनं ज्ञानेश्वरीत एक ओवी लिहिली, दशेची वाट न पाहता वैशेची या गावा न जाता बालपणी सर्वज्ञता वरित. वयाची अट नाही महाराज. गुरु वयानं लहान आहे, शिष्य 1400 वर्षाचा, गुरु 10 वर्षाचा. आज भगवान कपिल गुरुस्थानी आहे. आई देवहूती पायाजवळ बसली. हे बाळा, मी पुत्र म्हणून तुला नाही मानत, तू माझा गुरु आहे, मला उपदेश कर, मला खऱ्या आनंदाची प्राप्ती कधी होईल, मला त्या परमात्मा तत्वाचा अनुभव घ्यायचा आहे, कृपा करून उपदेश कर. त्यावेळी भगवान कपिलाने आपल्या आईला उपदेश केला, माय, हे आई, जी वस्तू जिथं नाहीये ती तिथं सापडणार नाही, नाहीच आहे ना. अरे मंदिरी का शोधसी ही देवतांची सावली. वंदनीय महाराज म्हणतात ना महाराज, जी वस्तू जिथं नाही आहे ते कशी भेटल महाराज? एका माणसाची सुई घरात दवडली, सुई सुई कुठं दवडली? घरात. ते ग्रामपंचायतचा मोठा फोकस लाईट असतो बा, त्याच्यापाशी गेलं मग ते शोधू लागलं. दुसरं आलं, काय शोधताय रे? म्हणे सुई शोधत आहोत. ते मदत करू लागलं, तेही शोधे. तिसरं आलं, चौथं आलं, 10-12 जण एक घंटा शोधले, सापडीच नाही. मग त्यातल्या एकाने विचारलं, दवडली कुठं होती बे? म्हणे घरात दवडली. मग येतं काऊन शोधताय बे? म्हणे घरात अंधार आहे, येतं उजेड आहे, इथं लवकर सापडत. कुठे शोध? ए आई, तो परमात्मा हृदयामध्ये विराजमान आहे, मंदिरामध्ये का शोधत महाराज तू? माऊलीनं ज्ञानेश्वरीत म्हटलं, एरवी सर्वांच्या हृदयंदेसी मी अमुक आहे ऐशी, बुद्धीस पुरे अहिर्निशी ती वस्तू का मी. तिळामध्ये तेल आहे की नाही? तिळात तेल आहे ना? आहे. दुधामध्ये लोणी आहे की नाही? आहे. तिल्ली में तेल है, चकमक में है आग, तेरा साई तुझ में है,
जाग सके तो जाग.
अरे तुझ्याच जवळ तो आहे, काय इकडे हिंडत? देव भेटल म्हणून जग हिंडत आहे, पण स्वतःला शोधून नाही पाहिलं कधी महाराज. एक माणूस सकाळी सकाळी उठला आणि सोफ्यावर बसला, चहा पिऊ लागला. बायकोनं जसा कप आणून दिला, कप हातात घेतला, डोळ्यावरचा चष्मा काढला, डोक्यावर ठेवला आणि चहा पिऊ लागला. चहा पिला. जसं चहा पिणं झालं तेवढ्यातनी वर्तमानपत्रवाला वर्तमानपत्र घेऊन आला. चहा पिला, कप ठेवून दिलं आणि पत्नीला ते वर्तमानपत्र घेतलं. याला वाचायचा नाद होता. पत्नीला आवाज मारला, काय ग? ती म्हणाली, काय होय? चष्मा दिसला का माझा?
ती म्हणाली, असन बघा तिथंच कुठंतरी. त्यानं घर शोधायला घेतलं. एक एक अलमारी शोधू लागली, एक एक अलमारी, पण चष्माच दिसेना मला. ती सकाळी सकाळी लेकराचा टिफिन बनवत होती, हात कणकीनं भरून होता, पोळ्या चपात्या टाकत होती. यांना आवाज, नाही दिसत आहे चष्मा. अहो टीव्हीवर असन बघा, जुन्या काळातली टीव्ही, त्या टीव्हीवर तो सगळं सामान खाली फेकलं, पण चष्माच दिसत नाही आहे. अलमारीत बघा, अलमारीतले अख्खे कपडे यांना आणून हॉलमध्ये फेकले तिथंच, पण चष्माच सापडे नाही आहे. बेडवर असन बघा, गादी काढली, बेडच्या आतमनचं सामान बाहेर फेकलं, चष्माच सापडेना. याचा राग अनावर, ऐकलं का? चष्मा पाहून देते का नाही सांग लवकर. ती म्हणाली, कवाई असंच तुमचं चपाती करताव, पोळ्या करताव, लेकराचा डबा करायचा, एक चष्मा बघणं होत नाही का? ती बाहेर आली, त्या हॉल मधला पसारा बघितला, हातात दगड घ्यावं ना आपल्या कपाळाला मारून घ्यावं असं वाटलं. ते सवारू सवारू मरे ना, हे पसारा करू करू ठेवे. काही मनासाठी न मुंडकं फिरवलं, रागानं तडतडत होती. याच्या थुतकाळाकडे पाहिलं का इले हसू सुधरे नाही. ते म्हणे, येड्यावानाची चष्मा सापडत नाही ना हसत बसली, काय झालं हसाला? हात धरला आणि अलमारीले लावलेल्या आरशापुढे त्याला उभं नेऊन केलं. पाहून दिला का नाही? तुझं आहे तुझ पासी परी तू जागा.
तुझ पासी जगा भुललास.
तैसा हृदया माझी रामू. ज्ञानोबाराय सांगतात, तुमच्या हृदयामध्ये तो परमात्मा विराजमान आहे. परंतु त्याकरिता काही गोष्टी कराव्या लागतात. त्याची प्राप्ती करण्याकरिता एखाद्या सद्गुरूच्या साह्यानं प्राप्ती करावी लागते. दुधामध्ये असणारं लोणी सहज प्राप्त नाही होत महाराज, नाही होत. ते तापवावं लागतं दूध. तापवल्यावर पुन्हा थंड होऊ द्यावं लागतं, मग विरजन घालावं लागतं आणि विरजन झाल्यावर त्याला मंथन करावं लागतं. म्हणतो नी नवनीता तैसे गे अनंता.
वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. तुझी नवनीता तैसे घे अनंता, तुझी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. हरी
मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
ओ हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
ओ हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
मायबाप, तद्वत परमात्म्याची प्राप्ती आहे. यानंतर शुकदेव बाबांनी कथा पालट केली. देवहूतीला परब्रह्म तत्वाची आनंदाची प्राप्ती झाली. हे राजा, प्रियव्रताची कथा सांगितली. प्रियव्रताचं लग्न इंद्रदत्त जयंती नामक मुलीसोबत. प्रियव्रत आणि इंद्रदत्त जयंतीला एक मुलगा, त्याचं नाव अग्निद्रा. अग्निद्राचा विवाह पूर्वचित्ती नावाच्या अप्सरेसोबत. अग्निद्रा आणि पूर्वचित्ती यांना एक मुलगा, त्याचं नाव नाभी. नाभीचा विवाह मेरुदेवी सोबत. नाभी आणि मेरुदेवी यांच्याकडे माझे परमात्मा अंश रूपानं प्रगट झाले. बोलिये ऋषभदेव
भगवान की जय.
आपल्या शेजारी एक जैन संप्रदाय आहे, आठवत असेल तर. जैन यांचे मुख्य प्रवर्तक भगवान ऋषभदेव आहे. ते नारायणाचे अवतार. श्रीमद भागवत. महाराज, ऋषभदेवाचा मुलगा भरत. भरत अत्यंत तेजस्वी राजा होता. इतका तेजस्वी होता दादा, त्या राजाच्या तेजामुळे, वीरत्वामुळे आपल्या देशाचं नाव भारत पडलं. बोलिये भारत माता
की जय.
भारत देश हमारा. हम.